नमस्कार शेतकरी मित्रांनो, जो 1 रुपयात पीक विमा शेतकऱ्यांनी भरलेला आहे तो पीक विमा शेतकऱ्यांना कधी मिळणार? अग्रिम पीक विमा असेल, खरीप पीक विमा हा शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती कधी जमा होणार? कारण लाखो शेतकरी या पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती केव्हा जमा होणार याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, 1 रुपयामध्ये लाखो शेतकऱ्यांनी पीक विमा हा भरलेला आहे. सरकारने सुद्धा आवाहन केलं होतं, जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी पीक विमा हा भरा, म्हणजे पीक विमा जे मध्ये त्या ठिकाणी जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सहभाग नोंदवा. म्हणजे जे काय शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे अतिवृष्टी पूरपरिस्थितीमुळे, मग पीक विमा असल्यामुळं जी काय नुकसान होणार आहे ती रक्कम त्या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणार आहे. पण अद्यापही अग्रिम पीक विमा असेल, खरीप पीक विमा आहे, हा अद्यापही शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमा करण्यात आलेला नाही. कारण अग्रिम पीक विमा जो निवडणुकीच्या कालावधीच्या अगोदरच त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती जमा व्हायला पाहिजे होता, पण आचारसंहितेमुळे त्या ठिकाणी पीक विमा हा काही जमा झालेला नाही. पण निवडणुका होऊन आचारसंहिता संपून या ठिकाणी एक 3 ते 4 महिने झालेले आहेत, पण अद्यापही त्या ठिकाणी पीक विमा हा जमा झालेला नाही आहे. जे कंपन्या आहेत त्या कंपन्या सांगतात ते राज्याचा जो काही हिस्सा आहे, जे काही निधी, जी काही अमाऊंट आहे ती त्या ठिकाणी कंपनीला मिळालेली नाही आहे. पण राज्य सरकार सांगतं आहे किंवा अधिवेशनामध्ये त्या ठिकाणी म्हणजे जी काही रक्कम द्यायची होती ती त्या ठिकाणी कंपन्यांना देण्यात आलेली आहे. म्हणजे ICICI असेल किंवा बजाज असेल, ज्या इन्शुरन्स कंपन्या आहेत त्या कुठेतरी शेतकऱ्यांना पैसे देण्यात दिरंगाई त्या ठिकाणी करत आहेत. म्हणजे त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या हिश्श्याचे पैसे मिळूनसुद्धा शेतकऱ्यांना त्या ठिकाणी ते मिळत नाही आहेत. यावरून जे अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे त्यामध्ये जे विरोधक आहेत त्यांनीसुद्धा त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केले होते. त्यावरती जे कृषी मंत्र्यांनी सांगितलेलं आहे 31 मार्चच्या अगोदर त्या ठिकाणी पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा होतील. हे फक्त त्या ठिकाणी अधिवेशनात सांगितलेलं आहे, त्याचा कोणताही GR अद्यापही प्रसिद्ध करण्यात आलेला नाही आहे. पण 31 मार्चपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती पैसे जमा होतील अशी अपेक्षा आपण या ठिकाणी करू. त्याचा कोणताही GR अद्यापही प्रसिद्ध करण्यात आलेला नाही. GR प्रसिद्ध झाल्यानंतर तो त्या ठिकाणी आपल्याला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेलच. पण जर अग्रिम पीक विमा असेल किंवा खरीपचा पीक विमा असेल, जर तुमच्या अकाउंटवरती जमा झाला तर किती रुपयाची रक्कम तुमच्या अकाउंटवरती जमा झालेली आहे आणि तुम्ही कोणत्या जिल्ह्यातले आहात किंवा तालुक्यातले असेल कमेंट करून जरूर सांगा, जेणेकरून कोणत्या तालुक्यासाठी किंवा जिल्ह्यासाठी हे वितरण चालू आहे आणि शेतकऱ्यांना अग्रिमचा मिळालेला आहे का खरीपचा जो पीक विमा मिळाला आहे तो या ठिकाणी माहीत होईल आणि किती रक्कम ही मिळालेली आहे हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला माहीत होईल. त्यासाठी कमेंट जरूर करा. तर 31 मार्चपूर्वी जवळ सगळ्या शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती पीक विमा जमा होईल अशी अपेक्षा आपण करू. धन्यवाद.